नागपूर गुन्हे शाखेच्या पथकाने हुडकेश्वर रोडवरील पिपरा फाटा आउट रिंग रोड जवळ एक मोठा छापा टाकला आहे यामध्ये फोर्च्युस तेल आणि अंबुजा गोल्ड तेलच्या नावाने बनावट तेल तयार करणारी कंपनी पकडली गेली आहे आता पुढे काय झालं आणि त्यातून पोलिसांना काय सापडलं हे चला जाणून घेऊया नागपूरच्या गुन्हे शाखा क्रमांक चार ने कारवाई केली आहे की हुडकेश्वर रोड पिपला फाटा आउटर रिंग रोडवरील नेक्स्ट वर्ल्ड हॉटेलजवळ बनावट तेल निर्माण करणारी कंपनी पकडली आहे पोलिसांनी छापेमारी करत शेकडो तेल डबे जप्त केले आहेत याशिवाय पंच्याऐंशी लाख सहा हजार पाचशे तीस रुपयांचा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आला आहे आरोपी निलेश दिलीप साहू यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे अदानी विल्मर कंपनीचे जे अधिकृत इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहे त्यांच्या आमच्याकडं क्राईम ब्रँच नागपूर पोलीस यांच्याकडे तक्रार आली होती की काही लूज मध्ये जे खाद्यतेल आहे ते आणून त्याचा ब्रँडेड तयार करून ते महाकिमतीला विकत आहेत अशी माहिती क्राईम ब्रँचला मिळाली होती त्यानुसार आमचे युनिट चार्जचे जे पथक आहे ज्याचे इन्चार्ज पोलीस निरीक्षक गड्डीमे आहेत त्यांच्या पूर्ण टीमनं त्या ठिकाणी छापा मारला आणि जी माहिती मिळाली होती ती खरी आढळून आलेली आहे त्या छापा मध्ये जवळजवळ साडेआठ लाख रुपयाचा संपूर्ण मुद्देमाल मिळून आला ते सगळं खाद्यतेल आणि बाकीचं पॅकिंग साहित्य वगैरे सगळं जप्त करण्यात आलेलं आहे बोडकेश्वर पोलीस स्टेशन या ठिकाणी तो गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्यामध्ये जो गोडाऊन मालक आहे जे सर्व करत होता तो व्यक्तीला सुद्धा ताब्यात घेण्यात आले घेण्यात आलेला आहे आणि उडकेश्वरला पुढील तपास सर माल समावेश आहे आणि कशी त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे आता सध्या गोडाऊन मध्ये संपूर्ण उद्यमाल जो मिळालेला आहे तो जप्त करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये जे रेकॉर्ड आपल्याला सापडेल किंवा आरोपीच्या इंट्रोग्युशन मध्ये जी माहिती मिळेल तो माल कुठून आणला कोणाला जाणार आहे हे सर्व माहिती त्याच्यामध्ये जा पडताळली जाईल आणि होडकेश्वर मध्ये जो तपास चालू आहे त्याच्यामध्ये चा सर्व निष्पन्न करून पुढील कारवाई करण्यात येईल सर हे पूर्ण कारवाई सदरची संपूर्ण कारवाई आमचे पोलीस आयुक्त श्री रवींद्र सिंगल सर त्याचबरोबर ऍडिशनल सीपी क्राईम श्री संजय पाटील सर आणि डी सी पी डिटेक्शन राहुल माकणीकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेले आहे पोलिसांची ही धडक कारवाई नागपूरसाठी एक मोठा धक्का ठरली आहे आणि बनावट विरोधात अशा प्रकारच्या कारवाईने शहरवासियांना एक मोठा संदेश दिला आहे अधिक अपडेटसाठी आमच्याशी जोडले रहा राहा सिटी न्यूज